नमस्कार. शेताच्या मशागतीचे कामे पूर्णपणे आटोपले असून पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वखरटीच्या दुबार पाळ्या करत असून शेतकऱ्यांनी खत बियाण्यांच्या वाढलेल्या दरांवर व आवश्यक खत पुरवठा होत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
सध्या शेतकऱ्यांचे सर्व मशागतीचे कामे आटोपली असून आता शेवटच्या टप्प्यावर परत एकदा एका शेतकऱ्याने आपल्या शेतीसाठी परत एकदा दुसरी पाळी वखरटीची चालू आहे. आता शेतकऱ्यांना फक्त प्रतीक्षा आहे एका मोठ्या पावसाची. काल जो पाऊस झालेला आहे तो फक्त तात्पुरता पाऊस आहे, मोठा पाऊस नसून आता शेतकरी राजा फक्त पा पावसाची वाट पाहत असून अशाच आपण एका शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. सध्या सर्वत्र चर्चा आहे की खत बी खूप महागलेलं आहे आणि सोयाबीन के सोयाबीनकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. तर शेतकऱ्यांनी सोयाबीनकडे का पाठ फिरवलेली आहे, खत बियाण्यांची एवढी महागाई वाढलेली आहे, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या मामा, नाव सांगा तुमचं.
धोंडीबा लक्ष्मणराव कल्याणकर.
बरं, आता तुम्ही आता जी काम करत आहात या काय सध्या काय चालू आहे?
हे वखरपाळी चालू आहे, तणकट होऊ नये म्हणून.
परत परत दुसरी पाळी आहे का?
दुसरी आहे.
बरं, आता यामध्ये काय पेरणी करणार आहात?
सोयाबीन.
बरं बरं. सध्या बाजारामध्ये सोयाबीनचे काय भाव आहेत?
सोयाबीनला भाव आपल्या घ- घरच्या सोयाबीनला चार हजार भाव आहे आणि बॅग घ्यायला गेलं तर एक तीस किलोची बॅग चार हजाराला आहे. आता सरकारचं अवघड आहे ते.
अं, समजा काल जो काल जो पाऊस पडला त्या पावसामुळे आपण समाधानी आहे.
पाऊस लई झाला नाही, थोडाफार झाला आहे. तर वखरपाळ्या ते चालू आहे सध्या.
सध्या बाजारामध्ये खताची अ, पुरवठा काय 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 सांगता येईल?
खत बरोबर भेटणार झाला, महाग झाली तर खते बी.
हां, सध्या
पहिल्या अं, दीड हजाराला होता, आता ते दोन हजाराला पोतं झाले.
युरिया D A P वगैरे.
हा, आणि हे D A P. हां, दहा सव्वीस.
हां, दहा सव्वीस.
हां.
आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचं काही अनुदान वगैरे त्यावर सरकारचं?
आता अनुदान तर पहिले सरकारचं अनुदान काही दिलं नाही. पहिल्या वेळेस जरासं दिलं, नंतर काही दिलं नाही.
हं.
त्याचेच भांडणं लागले तर काय देतील.
बरं, त्या ज्या पद्धतीने श- खताचे बियाण्यांचे भाव वाढलेले आहेत त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत आहेत का, आणि यावर तुम्ही काय सांगू
हां, असं अजून अजून झालं नाही अजून एक सटका लागते मग समजा
नाही, मालाला भाव शेतकऱ्याचा नाही ना.
हं.
दोन पडले का? यावेळेस बी कोणते घेतलं सोयाबीनचं?
बी आता इगलची बॅग घेतली.
हो. त्याचा चांगला रिझल्ट आहे का इगलचा?
हो, ते जरासं लवकर येते, मग तर रिझल्ट चांगला आहे त्याचा.
हां.
दरवर्षी पेरतात.
अजून किती दिवसांनी पेरणी करावी लागेल? तर उभं टाकून
आता एक मोठा पाऊस झाला की पेरणी करतात सर.
हा करा. आधी विचार करा काय काय बोलायचं ते, नंतर करा.
तर हे होते शेतकरी. तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने अ, खताबियाचे भाव वाढलेले आहेत त्या पद्धतीने शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाचे सुद्धा भाव वाढले पाहिजे असं त्यांचं मत.